Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडीमधील दहीहंडीला दोन युवा खासदारांची उपस्थिती. गोविंदा पथकातील लक्ष्मी मुलीचं दोन्ही खासदारांकडून कौतुक. धैर्यशील मानेंनी लक्ष्मीला खांद्यावर घेतलं तर श्रीकांत शिंदेंनी लक्ष्मीचं केलं कौतुक. आटपाडीमध्ये तानाजीराव पाटील युथ फाउंडेशनकडून दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या दहीहंडी उत्सवाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने या दोन युवा खासदारांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी एका गोविंद पथकातील लक्ष्मी नावाच्या मुलीला स्टेजवर बोलावून खांद्यावर घेतलं तर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी लक्ष्मीचं कौतुक करत तिच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आटपाडी तासगावची गोविंद पथकं ही मुंबईपेक्षा काही कमी नसल्याच्या भावना यावेळी बोलताना व्यक्त केल्या. तसेच खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाकडून संभाव्य उमेदवार असलेल्या सुहास बाबर यांच्या प्रचाराचीही दहीहंडी एक प्रकारे आज आपण फोडत असल्याचं खासदार श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केलं.
मला वाटतं आता इथे आटपाडीला येऊन मुंबईमध्ये जसं वातावरण असतं ना दहीहंडीला, त्याच्यापेक्षा भारी वातावरण आहे इकडे. मला वाटलं आता आम्ही इतका लेट झालोय, 5 वाजताची वेळ होती, पण आता 9:30 झाले, तरी 9:30 वाजता देखील हजारोच्या संख्येने आटपाडीतील सगळे लोक आणि वेगवेगळी मंडळ इथे दहीहंडी उत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित आहेत. मुंबईमध्ये दहीहंडी आम्ही बघत असतो. आम्ही शेवाळे साहेब आहे, मी आहे, भाऊ चौधरी आहे, आमच्या त्या भागांमध्ये मोठ्या मोठ्या दहीहंडी होत असतात. लोक कोण 5 थर, 6 थर, 7 थर, 8 थर आणि यावेळेस 9 थर आणि 10 थरा देखील प्रयत्न करण्याचं काम मुंबईमध्ये झालं होतं. आणि इथे देखील मगाशी पाहिलं की 5 थर पटापट पटापट लावले, नंतर तासगावमध्ये त्या लक्ष्मी 5व्या थरावरती ती होती. इथे देखील कोणी कमी नाहीये. मगाशी मी विचारलं 7 थर 8 थर लावणार तर बोलतात येणार आहे, अजून नक्की येणार आहे का आले? पण हा दहीहंडी सण हा मोठा मोठा होत गेला. जसं धैर्यशील माने म्हणाले की या सणाला साहसी खेळाचा दर्जा देण्याचं काम पहिल्यांदा आपल्या सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं. आणि मी तुम्हा सगळ्यांना जे जे इकडे मंडळ आहे, जसं दहीहंडी सण मुंबईमध्ये साजरा केला जातो तसाच प्रो गोविंदा देखील मुंबईमध्ये गेले 2 वर्ष साजरा केला जातो. मला आवडेल की पुढच्या वर्षी कोल्हापूर असेल, सांगली असेल, या भागातून जर गोविंदा मंडळाच्या तिकडे आले प्रो गोविंदामध्ये भाग घेण्यासाठी, तर मला वाटतं तिकडे जाऊन देखील 7 थर 8 थर आपण जे आहेत त्या ठिकाणी लावू शकता की नाही? तर पुढच्या वर्षी आपल्या सगळ्यांना मी निमंत्रण देतो की प्रो गोविंदामध्ये सगळ्यांनी तिकडे सहभाग घ्या आणि आपली कला जी आहे, बाबा आटपाडीचं मंडळ पण, तासगावचं मंडळ पण काही कमी नाही मुंबईच्या मंडळापेक्षा.
हे आपण दाखवून द्या, आपल्याला तिकडे एक संधी आहे. आणि मी ते माननीय सदाशिवराव पाटील अध्यक्ष त्यांचा खूप खूप इथे अभिनंदन करतो की इथे एवढ्या आटपाडी सारख्या ग्रामीण भागामध्ये देखील एवढी मोठी दहीहंडी आपण साजरी करता. आणि त्याचबरोबर सुहासजी बाबर यांना शुभेच्छा देतो की आता दहीहंडी जी आहे पुढच्या 2 महिन्यांमध्ये आपल्याला प्रचाराची दहीहंडी फुटलेली, आज आपली बैठक झाली, आताही फुटली, पण पुढच्या 2 महिन्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने विकासाची दहीहंडी आणि महायुती जी आहे पुन्हा या महाराष्ट्रावरती कशी येईल त्यासाठी आपल्याला ही भव्य दिव्य दहीहंडी आणि मोठी 8 थरापेक्षा जास्त सुहासजी वरती तुम्हाला चढायचंय, खाली सगळ्यांची झालेली आहे फील्ड. सगळ्यांना एवढीच विनंती आहे की मगाशी कोणतरी म्हणाले इकडे पाणीदार आमदार, ज्या आमदार साहेबांनी आपल्या या भागासाठी इतकी मोठी योजना आणली, पण त्या आमदार आपल्यामध्ये नाही, पण त्यांचे चिरंजीव जे आहे त्या त्यांचं काम पुढे घेऊन जाण्यासाठी काम करतायत. आपल्या सगळ्यांना देखील त्यांच्या मागे पूर्ण खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि पुन्हा एकदा जे काम बाबासाहेब करून गेले त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे सुहासजींच्या माध्यमाने आपल्याला करायचं, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्याबरोबर राहुलजी शेवाळे आहेत, त्याचबरोबर भाऊ चौधरी आले, किरण साळीजी आले. खरंच इथे आल्यानंतर येण्या अगोदर मला होतं की काय दहीहंडीकडे आटपाडीमध्ये होते, पण आटपाडीमध्ये काय मुंबईपेक्षा कमी नाही दहीहंडी. तर आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खासदार होते त्यावेळी साहेब तुमच्या वाढदिवसाला आले होते आणि आज दहीहंडीचा कार्यक्रम असताना आज या ठिकाणी खासदार साहेब आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. आज एक आनंद सोहळा पाहण्याची संधी या निमित्तानं आदरणीय अध्यक्षांच्या या सर्व टीमने या ठिकाणी आम्हाला मिळवून दिली. ज्यांना आम्हाला सर्वांना जशी हे दहीहंडीचे थर वाढत आहे, लवकरात लवकर या मतदारसंघाच्या राजकीय व्यवस्थेला बळकटी देणारी, तुम्हा आम्हाला आयुष्याला उभारी देणारी जी पारंपरिक दहीहंडी या ठिकाणी आहे, ती विकासाची दहीहंडी फोडणारे हात आणि ते हात सन्माननीय सुहासजी बाबरांच्या निमित्तानं परत एकदा मुंबईला जावे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला विकासाचं पर्व उभं करणारा नेतृत्व या मतदारसंघामध्ये उभं राहावं, यासाठी म्हणून सुहास भैयांचे हात बळकट करण्यासाठी सन्माननीय खासदार श्रीकांत साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मगाशी तासगावच्या एका तरुण मुलांनी या ठिकाणी दहीहंडीची सलामी दिली. अनेक दहीहंडी मंडळ या ठिकाणी येत आहेत. एक मुलगी त्यांच्या खांद्यावर बसली होती साहेब, तिला आपण या ठिकाणी बोलवलं आणि तिला तुमच्या हस्ते बुके दिला. योगायोगाने तिला खांद्यावर घेतल्यानंतर मी तिला विचारलं, तुझं नाव काय? तिने मला सांगितलं, माझं नाव लक्ष्मी. ज्या मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक माईमाऊलीच्या आयुष्यामध्ये एक आनंदाचा क्षण आणला, रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी नेली आणि आज महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना लाडकी लेक लाडकी बहीण नावाची जी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची योजना आहे ती घराघरापर्यंत नेली. आज खऱ्या अर्थानं योगायोग असा आहे की खांद्यावर बसताना सुद्धा लक्ष्मी खांद्यावर बसली आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक गरीबाच्या घरामध्ये लक्ष्मीचं द्वार खुलं करणारे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज या ठिकाणी आहेत. मी मनापासून तासगावच्या या मातीमधल्या सर्व त्या ठिकाणी असणाऱ्या मुलांचं अभिनंदन करतो. अनेक संघ या ठिकाणी येणार आहेत, त्यांचे थर या ठिकाणी आपण पाहणार आहात. हा खेळ अतिशय जोखमीचा खेळ आहे. आतापर्यंत या खेळाला कधीही खेळाचा दर्जा नव्हता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याला साहसी खेळाचा दर्जा दिला आणि या मुलांच्या आयुष्याला करिअरला उपयुक्त होणारा, यांना शासकीय नोकरीमध्ये संधी मिळणारी दालन सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी खुलं करून दिलं. एखाद्याचा अपघात झाला तर त्याच्यासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं त्याला विम्याचं संरक्षण सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मिळवून दिलं. या खेळाला प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम केलं. मगाशी आमचे जे
प्रकाश बुवा मागावकर.
प्रकाशराव बोलत असताना म्हणाले की हा मुंबईत सुरू झालेला खेळ आहे. मुंबईत सुरू झालेला खेळ आहे, हा श्रीकृष्णानं सुरू केलेला खेळ आहे. आणि श्रीकृष्णानं मैं नहीं माखन खायो म्हणत जी दहीहंडी त्यावेळी या ठिकाणी फोडायचा, ती दहीहंडीची परंपरा हे गोपाळ आजपर्यंत त्या ठिकाणी जपतात, तिचा थर या ठिकाणी वाढवतात. लक्ष्मीला सलाम करून तिला एकदम बॅलन्स चांगलं. निश्चितच ज्यावेळी थर एक एक वर जात राहतो ना, दहीहंडी फोडणाऱ्याचे हात एखाद्याचे असू शकतात, पण खालच्या थरांमुळे खऱ्या अर्थानं तो वरचा माणूस तिथपर्यंत जाऊ शकतो. जो माणूस खालच्या थराला विसरतो तो वर गेल्यानंतर दहीहंडी कधीच फोडू शकत नाही. मी मुद्दाम सांगेन, जो माणूस खालच्या थरावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत गेलाय तो एकनाथजी शिंदे खऱ्या अर्थानं सामान्यांचं दुःख समजतो आणि तोच विकासाची दहीहंडी फोडणार. आणि अध्यक्ष, तुमची दहीहंडी ही उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणातली विकासाची दहीहंडी ठरेल असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी बाळगतो. आदरणीय शिंदे साहेबांना विनंती करतो, आदरणीय राहुलजी शेवाळे साहेब आमचे नेते या ठिकाणी आलेले, शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आटपाडीवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.